निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली सौंदर्याची उधळण म्हणजेच कोकण. कोकण ही साक्षात भगवान परशुरामांची भूमी. कोकणात असंख्य चालीरीती, रूढी परंपरा जपल्या जातात. कोकणातील प्राचीन मंदिरे व त्यांच्याशी निगडीत असलेल्या कथा खूपच रोमांचक असतात.
आज आपण अशाच एका प्राचीन श्री स्वयंभू रामेश्वर जागृत देवस्थान मंदिराला भेट देणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेल्या अणाव गावात हे श्री स्वयंभू रामेश्वराचे जागृत देवस्थान आहे. इथे येण्यासाठी आपल्याला मुंबई गोवा महामार्गावरील पणदूर तिठा या ठिकाणी उतरावे लागेल. इथे पोहोचताच सुंदर व शांतमय परिसरात असलेले हे प्राचीन मंदिर आपल्या नजरेस पडते. मुख्य दरवाजातून पुढे गेल्यानंतर मंदिर परिसरात भक्तिमय व प्रसन्न असे वातावरण पाहायला मिळते.
काही जाणकार व्यक्तींकडून या मंदिराचा इतिहास जाणून घेतला असता अशी माहिती मिळाली की प्राचीन काळात इथे वनराई होती व एका शेतकऱ्याची गाय इथे चरण्यासाठी येत असे. परंतु आपली गाय ही घरी दूध देत नाही हे शेतकऱ्याच्या लक्षात येताच तिचा पाठलाग केला असता गाय एका विशिष्ट ठिकाणी दुधाचा पान्हा सोडते हे निदर्शनास आले. तेथे जाऊन पाहिले असता गाय एका शिवलिंगावर आपल्या दुधाचा पान्हा सोडत होती. हे पाहताच शेतकऱ्याने गावातील लोकांच्या मदतीने त्या शिवलिंगाची पूजा करून तेथे हे मंदिर उभारले. तेव्हापासून हे स्वयंभू देवस्थान प्रचलित झाले.
मंदिरात प्रवेश करताच दगडी खांबांवर सुंदर असे रंगकाम केलेला प्रशस्त असा गाभारा पाहायला मिळतो.
दरवर्षी महाशिवरात्रीला इथे फार मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत श्री स्वयंभू रामेश्वराच्या मंदिराभोवती रथ फिरवला जातो. 4 ते 5 दिवस रोज बालनाट्य, भजन कीर्तन गायन स्पर्धा, दशावतारी नाटक असे विविध प्रकारचे कार्यक्रम असतात. मंदिरातील शांतमय वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न व भक्तिमय होऊन जाते. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपल्याला 2 नंदी व 2 शिवलिंग पाहायला मिळतात. एक शिवलिंग हे रुजीवलिंग आहे, जे प्राचीन काळात जमिनीतून उत्पन्न झालेले व दुसरे हे स्वयंभू रामेश्वराचे आहे, जे स्थापन केले आहे.
बाबा देवा स्वयंभू रामेश्वर बाबा रवळनाथ देवा सोना समर्थ पंचायत बाबा बाबा हे उमाकांत शांताराम पालव सहकुटुंब सहपरिवार रामेश्वर बाबा आज तुझ्या चरणी नतमस्तक झाले. तुझ्या चरणी आज भरलेला अमृता फळ ठेवला, हात जोडून पूर्ण बाबा रामेश्वर त्यांच्या सकल मनोकामना ज्या काय त्या सगळ्या परिपूर्ण करून राखून बरं करा कामना.
यश म्हणून रामेश्वर हे कुटुंब आज ज्या क्षेत्रामध्ये आज नोकरी, धंदा, व्यवसाय, शिक्षण, पाणी ज्या ज्या ठिकाणी गेले असतील त्या त्या ठिकाणी रामेश्वर तुझी ऊर्जित अवस्था प्राप्त करून या संपूर्ण कुटुंबाला सुखा, शांती, आयु, आरोग्य, ऐश्वर त्यांच्या सकल मनोकामना परिपूर्ण करा. अखंड रखवाली, अखंड कृपादृष्टी या कुटुंबावर उत्तरोत्तर सेवा करून घ्या. ज्ञात अज्ञातपणे कोणाकडून काय चूक अपराध घडला असेल, घडत असेल तर रामेश्वर अज्ञान लेकर आज समस्त परिवार आज तुझ्या चरणी नतमस्तक झाले. काही त्यांच्या मागे इडा पिडा असे दोष असेल संपूर्ण क्रिया करून संपूर्ण कुटुंबाला सुख, शांती, आयु, आरोग्य, ऐश्वर त्यांच्या सकल मनोकामना ज्या काय सगळ्या परिपूर्ण करून राखण पार कामाला यश मिळणार. अखंड रखवाली, अखंड कृपादृष्टी या कुटुंबावर उत्तर सेवा इडा पिडा दूर करा. यश.
आपल्यासमोर आता इथे गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, जे आपल्याला इथे मंदिराबद्दल माहिती सांगणार आहेत. चला त्यांच्याकडून ही माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. हे अणाव गावातील प्राचीन व स्वयंभू देवस्थान आहे. या देवस्थानमध्ये प्रमुख चार मानकरी थळकर परब, थळकर पालव, कुळकर परब आणि कुळकर पालव असे चार मानकरी आहेत. या देवस्थानमध्ये महाशिवरात्र हा मोठा कार्यक्रम होतो. तसेच रामनवमी आणि वार्षिक जत्रामध्ये रामनवमी आणि हनुमान जयंती, तसेच चार जत्रा होतात, वार्षिक चार जत्रा होतात. हे स्वयंभू आदस्थान आहे. फार प्राचीन काळापासून याचं स्थापना झालेली आहे आणि लोकांना त्याचं अनुभूती आहे. आलं का लक्षात?
महाशिवरात्रीच्या वेळी ज्यावेळी कार्यक्रम होतात त्यावेळी गावातील किंवा पंचक्रोशीतील लोक दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे आलेले असतात व दर्शन घेतात. दुसरं म्हणजे दसऱ्याच्या वेळेला आम्ही ज्यावेळी देव बाहेर काढतो म्हणजे तरंग, त्यावेळी संपूर्ण गावामध्ये हे 4 दिवस 3 दिवस तर फिरवले जातात. काही मानकऱ्यांच्या घरी ते एक एक दिवस किंवा एक रात्र ते थांबतात. तिथे नैवेद्य वगैरे केला जातो, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. ती गावातील आलेल्या सर्व मंडळींना नैवेद्य लोक भक्षण करतात. थळकर कुळकर पालव आहे, कुळकर परब म्हणा किंवा त्याच्यानंतर थळकर परब म्हणा त्यांच्या मांडावर जातो, थळकर पालव म्हणा त्यांच्या मांडावर जातो आणि कुळकर पालव त्यांच्याही मांडावर, असे 4 मानकरी आहेत आणि त्यांच्या घरी संपूर्ण तरंग फिरवले जातात. आणि नंतर मग कार्यक्रम, दसऱ्याचा कार्यक्रम हा मोठा वाजत गाजत केला जातो.
अच्छा, ह्या रथाबद्दल काय सांगाल? महाशिवरात्रीला जो रथ.
हा रथाबद्दल सांगायचं झालं तर महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही रात्री 12-12:30च्या दरम्यान तरंगासहित आम्ही संपूर्ण देवळाभोवती एक फेरी रथाची मारली जाते. वाजत गाजत ती मिरवणूक काढली जाते. खूप लोक मोठ्या प्रमाणात आलेली असतात. मुंबईवरनं पण लोक येतात, इथे स्थानिक लोक येतात, पंचक्रोशीतील लोक येतात आणि मोठ्या प्रमाणात सण हा साजरा केला जातो.
चालेल, धन्यवाद. आपण ही माहिती दिल्याबद्दल आपला मनपूर्वक आभारी आहे.
मंदिर परिसरात आपल्याला श्री नारायण मंदिर तसेच देव वेतोबा मंदिर देखील पाहावयास मिळते.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.